अध्यापक श्रीयुत अरुणराव तटसर आणि दुसरे शिक्षकांची बुलंद तोप म्हणून ज्यांनी बराचसा काळ गाजवलेला आहे, असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक असणारे धडाडीचे असे शिक्षक नेते आणि डोंगर पिंपळा शाळेचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत साबळे सर, या दोन ज्येष्ठ व्यक्तिमत्वांचा आज या ठिकाणी आपल्या शिक्षक मैत्री प्रतिष्ठान परिवारतर्फे त्यांचा आपण या ठिकाणी छोटेखानी सन्मान करून त्यांनी जे नवीन काम करणार आहे त्या कार्यासाठी आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. मित्र हो, हे जे दोन व्यक्ती आहेत या व्यक्तींबद्दल 2 मिनिट मी बोलतो की अतिशय प्रसन्न व्यक्तिमत्व असणारे दोन्ही व्यक्ती, माणसातले माणूस म्हणून ज्यांना ओळखतो आपण, असे हे दोन्ही व्यक्ती आहेत. तट सरांकडे बघितलं तर त्यांचे म्हणजे पेन्शनला आलेत काय की असं वाटतं, पण ते झाली का म्हणून विचारतात. अजून ते सक्षमपणानं कार्यभार पाहत आहे. आणि दुसरे बाप्पा ज्यांच्याकडे बघितलं तर 50शीतच आहे काय की वाटतं, पण 58 वर्षाची आहे त्यांची नोंद त्यांच्या सेवा पुस्तिकेनुसार झालेली आहे. तर या दोन मान्यवरांना या ठिकाणी भावठाणा केंद्रासारखं जे डोंगराळ भागातील केंद्र आहे, जे एक उत्कृष्ट केंद्र आहे, जिथं गुणवत्ता टिकून आहे आणि जे ऊसतोड मजुरांचं भाग म्हणून ओळखलं जातं, असं भावठाणा केंद्राच्या दोन्हीही प्रमुख पदाचे कार्यभार दोघांकडे आलेले आहेत. अरुणराव तटसर यांच्याकडे भावठाणा केंद्राच्या केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा कार्यभार त्यांच्याकडे आलेला आहे आणि चंद्रकांत साबळे सरांकडे त्यांची सेवा कमी राहिली, त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे, तरीसुद्धा आम्ही सर्वांनी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देत त्यांनी होकार दिला आणि त्यांच्याकडे भावठाणा केंद्राच्या केंद्रप्रमुख पदाचा कार्यभार चंद्रकांत साबळे सरांकडे आलेला आहे. सर, आम्ही या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने आपल्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्याला हे जे पदभार आलेलं आहे, परंतु खरं जर बघितलं गेलं तर तुमची सेवा ज्येष्ठता लक्षात घेऊन तुमची पदोन्नतीने या पदावर नेमणूक व्हायला पाहिजे होती, परंतु काही हरकत नाही, तो प्रशासनाचा बाब, प्रशासकीय बाब आहे, त्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं नाही. परंतु देर आहे दुरुस्त आहे म्हणल्यासारखं या दोघांनाही दोघांच्या पदभारासाठी आम्ही या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. चंद्रकांत साबळे सर केंद्रप्रमुख पदाला निश्चित त्यांचे जेवढे दिवस राहिले तेवढ्या दिवसात ते निश्चितपणाने न्याय देतील आणि आपल्या केंद्रातल्या भावठाणा केंद्रातील जे काही शिक्षकांच्या अडीअडचणी आहे, जे काही प्रशासकीय कामकाज आहे, शाळांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्याविषयी चाकोरीच्या बाहेर जाऊन मदत करणे त्यांचा हातखंडा आहे आणि ते निश्चित करतील अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर तटसरांकडे महत्त्वाचा पदभार आलेला आहे. सर्वांचं आर्थिक नाडी तटसरांच्या हातात आलेली आहे. तटसर ती आर्थिक नाडी चांगल्या पद्धतीने वाहत ठेवण्याचं काम करतील, त्या नाडीला दाबण्याचं काम कुठं करणार नाही.
अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे, कारण तटसरांचा स्वभाव कसा आहे आम्हाला सर्वांना माहिती की सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारं एक व्यक्तिमत्व म्हणून तटसरांना ओळखलं जातं. ते सुद्धा केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा पदभार अतिशय उत्कृष्टरित्याने सांभाळतील आणि आपल्या भावठाणा केंद्राचं प्रशासन ते अतिशय उत्तमरित्याने चालवतील अशी सुद्धा आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. आम्ही तुमच्याकडून ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर, काम करीत असताना आमच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा तर देतोच, परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला कधी सहकार्य लागेल त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला आवाज द्या. आम्ही तुम्हाला, आमचं नावच मैत्री आहे. मैत्री म्हणजे मदत, मैत्री म्हणजे सहकार्य, मैत्री म्हणजे सर्व काही. रक्ताच्या नात्यापलीकडचं नातं म्हणजे मैत्री. आणि या भावनेतूनच आम्ही सर्वजण एकत्र येऊन काम करतो. परत एकदा आपल्या दोघांनाही मी या ठिकाणी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यालयाचे अधीक्षक शिवाजीरावजी रोडे साहेब, त्याचबरोबर आपल्या शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय मिटकरी आप्पा, जे की रविवारपेठ केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक आहेत आणि सेवानिवृत्त असणारे आयुब सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सर, आम्ही तुमचं सुद्धा या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने या प्रसंगी स्वागत करतो आणि मी आपल्या प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य मिटकरी आप्पा यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी तट सरांना शाल पुष्पगुच्छ देऊन आणि देशपांडे सरांनी आणलेले स्पेशल पेढा भरून त्यांचे या ठिकाणी तोंड गोड करून त्यांचा सन्मान करावा.
पुष्पगुच्छ.
आता के यानंतर 2 मिनिट झालं. आता अर्धे येऊ आपण.
खरंच लग्नातल्या स्टेजवर झालं बरं का. मागलचे वरडत येतं, आम्हाला दिसना, आम्हाला दिसना.
करा आणि इथं.